नमस्कार मंडळी, मी सोनाली, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण न वाफवता न शिजवता पोह्यापासून कुरकुरीत तिप्पट फुलणारी अशी चकली पाहणार आहोत. परफेक्ट मेजरमेंट अर्धा किलोचं तुम्हाला मेजरमेंट देणार आहे. अगदी परफेक्ट मिठाचं पापडखारचं प्रमाण अगदी योग्य असणार आहे. अगदी नवी करणारे सुद्धा परफेक्ट बनवतील. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही मस्त अशी खुसखुशीत चकली बनवणार. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथं मी अर्धा किलोचं पॉकेट घेतलेलं आहे पोह्याचं, जेणेकरून आपल्याला मेजरमेंट कळेल. तर अशा पद्धतीनं बघा मस्त आपले जे कांदे पोहे असतात तेच मी इथं पोहे घेतलेले आहे आणि छान असं मंद आचेवर आपल्याला कुरकुरीतपणा येईपर्यंत हे छान असं भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ न भाजता अगदी कुरकुरीत झाल्यावर लगेच हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर बघा मस्त अशा पद्धतीने आपले हे पोहे कुरकुरीत झालेले आहेत. हे मिक्सरला किंवा तुम्ही दळूनसुद्धा आणू शकता. तरी इथे मी थोडंच पोहे होते म्हणून मिक्सरला एकदम असं बारीक वाटून घेतलेला आहे आणि चाळून घेतलेला आहे एकदम बारीक असं. जर तुम्ही 1 किलोचं प्रमाण ने करत असाल तर तुम्ही दळून आणू शकता. तर इथं मी मीठ घेतलेला आहे. जो पोह्याचा चमचा असतो आपला त्यानेच तुम्हाला मिठाचं मसाल्यांचं प्रमाण सांगणार आहे. तर 1.5 चमचे इथं मीठ घेतलेलं आहे, अगदी परफेक्ट आणि योग्य प्रमाण आहे. आणि इथं हिंग घेतलेला आहे, 1 सपाट चमचा घेतलेला आहे. 1.5 चमचा मीठ, सपाट चमचा हिंग आणि जिऱ्याची पावडर 1.5 चमचा घेतलेला आहे. जर तुम्ही 1 किलोचं बनवत असाल तर ह्याचं प्रमाण डबल करू शकता, अगदी परफेक्ट आहे हे प्रमाण. तर इथं मी पापडखार घेतलेला आहे, 1 चमचा पोह्याचा जो चमचा असतो त्याने 1 चमचा पापडखार घ्यायचो. पापडखार जर नसेल तर तुम्ही इथं खायचा सोडासुद्धा घेऊ शकता. तर आता ह्यामध्ये आपण थोडंसं मिक्स करून तुम्हाला जर असेच बनवायचे असेल तर असेच बनवू शकता किंवा थोडंसं त्यामध्ये मी लाल तिखट टाकलेलं आहे जेणेकरून छान खमंग अशी टेस्ट येईल. थोडंसं कमी टाकलेलं आहे जेणेकरून मुलंसुद्धा खाऊ शकतील. तर अशा पद्धतीनं बघा हे सगळे मसाले मी टाकून मिक्स करून ठेवते. हे जर तुम्ही प्रीमिक्स असंच तयार करून जर ठेवलात यापासून तुम्ही मस्त पोह्याचे चौफट फुलणारे पापड करू शकता. त्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. तर आता मी इथं एक वाटीभर घेते पीठ, जेणेकरून आपणाला थोडंच बनवून पाहायचं आहे.
तर तुम्ही पापड किंवा चकली बनवत असाल तर थोडे थोडेच बनवायचे, जेणेकरून पीठ हे लवकर घट्टसर होते. पापड जर बनवत असाल तर कमी कमी घेऊन प्रमाण तुम्ही पापड बनवू शकता ह्याच पिठापासून. तर आता आपण चकली बनवूयात. तर इथं मी 1 वाटी हे पीठ घेतलेलं आहे, जे आपण प्रीमिक्स बनवलेलं होतं ते सगळं ह्यामध्ये वाटीवर टाकून घेतलेलं आहे. आता इथं गरम पाणी करायचं आहे आपल्याला, तर त्याच वाटीनं मी इथं पाण्याचं प्रमाणसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर इथं मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. एका वाटी पिठासाठी 2 वाटी पाणी टाकून छान खळखळ अशी उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचं आणि ह्या पिठामध्ये टाकून द्यायचं. गरम गरम असं हे छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. अजिबात गुठळ्या तर होतच नाहीत. छान असं मिक्स करायचं. जेवढं होतं तेवढं मी सगळं ह्यामध्ये पाणी टाकून देते. तर बघा पोह्याचं पीठ असल्यामुळं पाणी लगेच आटल्या जाते. तर अशा पद्धतीनं बघा सगळं असं मी चमच्याने मिक्स करून घेते आणि थोडंसं 10 मिनटं याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ आपलं छान थंडही होईल आणि छान मुरल्या जाईल. तर आता मी हे झाकून 10 मिनटं ठेवते. 10 मिनिटानं बघा मस्त आपलं हे पीठ घट्टसर तयार झालेलं आहे. तर आता आपण अशा पद्धतीची एक कॅरी बॅग घ्यायची किंवा तुम्ही सुतीचा कपडासुद्धा ओला करून घेऊ शकता. तर त्यामध्ये हे टाकून छान असं मळून घ्यायचं, जेणेकरून आपल्या चकल्या पण छान अशा कुरकुरीत होतील. छान असं मळून घ्यायचं, लाटण्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही मळून घेऊ शकता. तर बघा इथं मी लाटण्याच्या साहाय्याने मळून घेते, जेणेकरून लाटण्याच्या साहाय्याने छान असं मळल्या पण जाते आणि हाताला चटका पण बसणार नाही. तर बघा अशा पद्धतीनं मी छान असं हे पीठ मऊ एकदम असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून चकल्या छान होतील. तर बघा अशा पद्धतीनं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे, छान असं मळून घेतलेलं आहे. तर बघा किती मस्त आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण सोऱ्या घ्यायचा आणि त्यामध्ये पिठाचा असा मस्त लांबट गोळा टाकून हे अशा पद्धतीनं मी टाकून चकलीचा जो साचा असतो ते ह्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण ह्याच्या चकल्या पाडून घेणार आहोत. तुम्ही घरात सुद्धा हे ठेवून 1-2 दिवस उन्हामध्ये छान असं कडकडीत उन्हात वाळून घेऊ शकता. इतके मस्त खायला तर खूप भारी लागतात. तुम्ही ह्याच पिठापासून मस्त असे पापडसुद्धा बनवू शकता. त्याची पण रेसिपी माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. खूप मस्त खुसखुशीत असे पापड होतात. तर ते कसं बनवले ते पण तुम्ही जाऊन बघा. तर अशा पद्धतीने मी चकल्या बनवून 2 दिवस उन्हात असं कडकडीत उन्हात वाळवून घेतलेले आहेत. चकल्या वाळायसाठी थोडा वेळ 2 दिवस लागतो. तर बघा अशा पद्धतीने एकही चकली आपली तुटलेली नाही आणि किती मस्त आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर बघा मस्त अशा पद्धतीच्या चकल्या तयार झालेत. तुम्हाला आता मी ही तळून दाखवते. मस्त दुप्पट तिप्पट फुलतात आणि खायला पण अप्रतिम लागतात. जे मसाल्याचं प्रमाण मी सांगितलेलं आहे ते जर वापरून तुम्ही बनवला तर तुमच्याही चकल्या मस्त खुसखुशीत होतील. तळताना मस्त कुरकुरीतपणा येईपर्यंत तळायचा, जेणेकरून चकली थोडी जाड असते. तर अशाच पद्धतीने मी थोड्याशा चकल्या तळून घेते. बघा मस्त तेलात टाकल्यावर चौपट फुलतात. अशा पद्धतीने सगळ्या आपल्या किंवा थोड्याशा चकल्या मी तळून घेते. बघा किती मस्त आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अगदी खुसखुशीत तुम्हाला वरूनच दिसत असेल एवढ्या मस्त आपल्या ह्या वाळवण्याच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही स्टोअर करून हे वर्ष 2 वर्षसुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीची मस्त वाळवणाची पोह्याची झटपट होणारी चकली तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून माझे जे काही नवीन व्हिडिओ मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर अशा झटपट व पारंपरिक रेसिपी पाहत राहा. चला तर मग भेटू असा झटपट होणारा एक नवीन पदार्थ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.